माझ्या प्रवासाच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकलं की श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत आयुष्यामध्ये कशा प्रकारे आलं. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने त्या ग्रंथाचं अनेकदा वाचनही करण्यात आलं. हे वाचन करत असतानाच एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात आली की श्री गुरुदेव दत्त यांचे अवतार आहेत. यातलाच दुसरा महत्त्वाचा अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती. अर्थात श्री नृसिंह सरस्वती म्हणजे श्री गुरु यांचं आयुष्यात आगमन झालं ते देखील अत्यंत नाट्यमय प्रसंगाच्या माध्यमातून. माझे पती विश्वनाथ आधीपासूनच श्री क्षेत्र नरसोबावाडी म्हणजेच नृसिंहवाडी आणि श्री क्षेत्र माणगाव, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग इथं नित्यनियमाने जात होते. मीही अनेकदा त्यांच्याबरोबर जायची. मात्र फारसा विशेष जिव्हाळा या दोनही क्षेत्रांसंबंधी मला तोपर्यंत वाटलेला नव्हता. कोरोना काळामध्ये जगातल्या प्रत्येक माणसाने कठीण प्रसंगाला तोंड दिलेलं आहे. आपणही आपल्या कुटुंबियांच्या संदर्भात, शेजारीपाजारी किंवा नातेवाईकांच्या संदर्भात अनेक विचित्र गोष्टी ऐकलेल्या आहेत आणि अनपेक्षित घटना देखील पाहिलेल्या आहेत. विश्वनाथ आणि माझ्या बाबतीतही अशीच एक अनाकलनीय अनपेक्षित घटना घडली. शारीरिकदृष्ट्या अत्यंत तंदुरुस्त असलेल्या, निरोगी असलेल्या विश्वनाथला अचानक एक दुखणं उद्भवलं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ताबडतोब ऑपरेशन करणं गरजेचं होतं. जर ऑपरेशनला उशीर झाला असता तर संकट जीवावरचं होतं. आम्ही दोघांनीही डॉक्टरांचा सल्ला मानला आणि ऑपरेशनसाठी पुढची प्रक्रिया करायला सुरुवात केली. घरातून बाहेर पडत असताना गडबडीमध्ये मी श्रीपादांचा जो चरित्रग्रंथ आहे तो बॅगेमध्ये टाकला. दवाखान्यामध्ये ॲडमिट झालो. कोविडचा काळ असल्यामुळे कोणीही मदतीला येणं अशक्य होतं. त्यामुळे मी आणि विश्वनाथ आम्ही दोघेच आहे त्या प्रसंगाला धीरानं तोंड देत होतो. अर्थात यामागे एक अतूट विश्वास होता की आपल्याबरोबर श्रीपाद आहेत, दत्तगुरू आहेत आणि त्याचाच प्रत्यय पुढच्या काळामध्ये आम्हा दोघांनाही आला.